Dahisar पूर्व केतकीपाडा परिसरातील रविवारी रात्री साधारण 9:45च्या सुमारास नवतरुण गोविंदा पथकाचा सराव सुरू होता. पथकातील 11 वर्षीय महेश रमेश जाधव सहाव्या थरापर्यंत चढला होता, परंतु अचानक तोल गेल्याने महेश थेट जमिनीवर कोसळला. तात्काळ त्याला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. kalyan पूर्व छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथील संघर्ष गोविंदा पथकाने महेशला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून शोक व्यक्त केला.
महेश जाधव या नावाचा मुलगा प्रॅक्टिस करताना अपघात झाला त्याचा आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला. आपण संघर्ष गोविंद पथकाकडून त्याला भावपूर्ण श्रद्धांजली व्हायचं आहे, त्यासाठी 2 मिनिटं शांत उभे राहायचं.
Bureau report, Janshakti, Kalyan.